मित्रांनो, स्वयंपाकघर हा आपल्या घराचा खरा आधार असतो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण या पवित्र जागेत प्रवेश करतो, तेव्हा फक्त अन्नाचं निर्मितीचं ठिकाण म्हणून नाही, तर एक अशी जागा जिथे देवी अन्नपूर्णा आणि लक्ष्मीचा वास असतो असं मानून जावं लागतं. आपलं आरोग्य, समृद्धी आणि संपत्ती सगळं काही या स्वयंपाकघराशीच जोडलेलं आहे. तुम्हाला वाटतं का कधी की आपलं घर किती शांत, समाधानकारक आणि आनंदाने भरलेलं आहे? मग त्याचं कारण हे स्वयंपाकघर असू शकतं, ज्यातून आपल्याला केवळ शरीराला नाही तर मनालाही तृप्त करणारा आहार मिळतो. मित्रांनो, स्वयंपाकघराचं vastu shastra खूप महत्त्वाचं असतं. त्यात दिशा, स्वच्छता आणि साधनांचा योग्य वापर या सगळ्याच गोष्टींचा खूप विचार केला जातो. आता तुम्हाला सांगायचं तर स्वयंपाकघराच्या दिशेचं महत्त्व अत्यंत मोठं आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराची दिशा नेहमी आग्नेय असावी, म्हणजेच अग्नीची दिशा. या दिशेला अग्निदेवतेचा वास असतो आणि अग्निप्रगतीचा देवता मानला जातो. तुम्ही विचार करा, जर स्वयंपाकघर योग्य दिशेत असेल तर तिथे अन्न तयार होतं, ते घरात प्रगतीचं आणि समृद्धीचं कारण बनतं. आग्नेय दिशा म्हणजे जिथे अग्निदेवता वास करतात, त्यामुळे तिथे अन्न बनवलं की त्यातून सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. प्रत्येक कुटुंब सदस्याला कामात यश मिळतं आणि घरात आर्थिक प्रगती सुरू राहते. अग्निदेवतेची कृपा मिळाल्यामुळे घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. तुम्हाला माहीत आहे का, काही घरांमध्ये स्वयंपाकघर चुकीच्या दिशेला असलं, म्हणजेच नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला, तर त्याचा नकारात्मक परिणाम घरावर होतो. या दिशांना राहू आणि केतू सारख्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव असतो. अशा ठिकाणी स्वयंपाकघर असेल तर घरात अनेक अडचणी निर्माण होतात, आर्थिक समस्या येतात, पैसा टिकत नाही, अन्न तयार करताना उत्साह कमी होतो आणि घरातील सदस्य सतत आजारी पडतात. मग यामुळे संपूर्ण कुटुंबाच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असावं. याच दिशेला अग्नीचे देवता असतात. अग्नी हा प्रगतीचं प्रतीक मानला जातो, म्हणून या दिशेला स्वयंपाकघर असल्यास तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग नेहमी उघडे राहतात. तुमचं घर अन्नधान्याने समृद्ध राहतं आणि घरातील सदस्यांना त्यांच्या कामात सातत्याने यश मिळतं. आता कल्पना करा, जेव्हा तुम्ही या दिशेला स्वयंपाक करता तेव्हा अग्नीची सकारात्मकता तुमच्या अन्नात मिसळून जाते आणि तेच अन्न तुमचं आरोग्य आणि भविष्य उजळतं. पण याचं उलट देखील आहे. जर स्वयंपाकघर नैऋत्य दिशेला असेल तर ते घरात नकारात्मक ऊर्जा आणू शकतं. तुम्ही कितीही मेहनत करा तरी तुमचं पैसा टिकत नाही, घरात आजारपण येतं, शिक्षणात यश मिळत नाही आणि सर्वत्र निराशेचं वातावरण तयार होतं. त्यामुळे वास्तुशास्त्राने दिलेल्या या मार्गदर्शनाचा आधार घेऊनच घर बांधावं. मित्रांनो, स्वयंपाकघरात आपण जे अन्न तयार करतो त्याचं महत्त्व किती मोठं आहे हे लक्षात घ्या. म्हणूनच हे महत्त्वाचं आहे की स्वयंपाकघरात आपण स्वच्छ आणि पवित्र राहू. तुम्हाला माहिती आहे का, स्वयंपाकघरात कधीही घाणेरडे हात किंवा चप्पल घालून जाऊ नये. तुमची नुसती शारीरिक स्वच्छता नाही तर मानसिक स्वच्छताही तितकीच महत्त्वाची आहे. देवी अन्नपूर्णा आणि लक्ष्मीजी यांचं स्थान असणारं हे स्वयंपाकघर कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही.
त्यामुळे तुम्ही अंघोळ न करता गेलात किंवा चप्पल घालून गेला तर त्याचा अपमान होतो. देवीचा अपमान होतो आणि मग तिची कृपा घरावरून कमी होते. आता स्वयंपाकघरातल्या स्वच्छतेबद्दल बोलूया. स्वयंपाकघरात कचरा, तुटलेल्या वस्तू किंवा वापरात नसलेल्या गोष्टी ठेवल्या तर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. देवी अन्नपूर्णा तिथून निघून जाते आणि मग घरात अनारोग्य, आर्थिक संकट आणि अडचणींना सामोरं जावं लागतं. तुम्ही कितीही पूजा करा, पण स्वयंपाकघर स्वच्छ नसेल तर ती पूजा फळ देत नाही. रात्री स्वयंपाकघरात शिळं अन्न ठेवणं हे राहू केतूला आकर्षित करतं असं vastu shastra सांगतं. शिळं अन्न म्हणजे नकारात्मक ऊर्जा घरात येण्याचं कारण. विशेषतः आटा मळून ठेवणं टाळावं, कारण ते आरोग्यासाठीही चांगलं नाही आणि राहू केतू सारख्या ग्रहांच्या दुष्परिणामांना निमंत्रण देतं. आता काही जण असं विचारतात की औषधं स्वयंपाकघरात ठेवली तर काय होतं? vastu shastra सांगतं की औषधं ठेवल्याने घरातल्या लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. ज्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी आहेत त्या नेहमी वेगळ्या ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, नाहीतर घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. आणि स्वयंपाकघरात आयतासारख्या तुटलेल्या किंवा फाटलेल्या वस्तू ठेवण्याचं काय? हे फार महत्त्वाचं आहे की अशा वस्तू लवकरात लवकर काढून टाकाव्यात किंवा दुरुस्त कराव्यात, कारण तुटलेल्या वस्तूंमुळे राहू केतूसारख्या नकारात्मक ग्रहांच्या ऊर्जांचा परिणाम होतो. हे आपलं जीवन तुटलेलं किंवा अस्थिर करतं आणि त्यामुळे घरातले सदस्य मानसिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून अडचणीत येतात. आता एका महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया, तवा आणि कढई. हे स्वयंपाकघरातले दोन महत्त्वाचे घटक आहेत, कारण त्यांचा थेट संबंध अग्नीशी आहे. तवा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि उलटा करून ठेवू नये. तवा किंवा कढई घाण असेल तर राहू केतूला ते आकर्षित करतं आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या जीवनावर होतो. स्वयंपाकघरात काही विशिष्ट वस्तू कधीच संपल्या जाऊ नयेत, जसे की तांदूळ, मीठ, तेल, हळद, राई या सर्व वस्तू घरातील पूजेत आणि दैनंदिन जीवनातही महत्त्वाच्या असतात. या वस्तूंचं असणं म्हणजे तुमच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी असणं असतं. तांदूळ म्हणजे शुद्धता आणि सात्विकतेचं प्रतीक आहे, त्यामुळे तांदूळ संपलं की घरात संघर्ष येऊ शकतो. तेल, हळद आणि मीठ हे सर्व आरोग्य, समृद्धी आणि सकारात्मकतेसाठी आवश्यक असतात. या वस्तू संपल्या तर वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, स्वयंपाकघरात प्रत्येक गोष्ट, अगदी साधी झाडूही योग्य जागी ठेवली गेली पाहिजे. झाडू म्हणजे घरातील घाण, नकारात्मकता काढून टाकणारी वस्तू आहे, पण तिचं योग्य ठिकाणी असणं गरजेचं आहे. झाडू कधीही स्वयंपाकघराच्या आत ठेवू नये. तुम्हाला ठाऊक आहे का, झाडू ही देवी लक्ष्मीची प्रतीक मानली जाते. त्यामुळे ती स्वयंपाकघरात ठेवल्यास लक्ष्मीचा अपमान होतो आणि याचा तुमच्या घरातील आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. झाडू नेहमी एका विशिष्ट जागी ठेवावी, ती लपवून ठेवली तर ती शुभ असते. जर ती घरातल्या लोकांच्या नजरेत सतत येत असेल, विशेषतः स्वयंपाकघरात, तर ती घरातील संपत्ती कमी करू शकते आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो.
शेवटी स्वयंपाकघराचं रंगसंगतीबद्दल सांगते. काळा किंवा गडद रंग स्वयंपाकघरासाठी योग्य नसतो. हे रंग नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असतात आणि त्या रंगाने घरातील वातावरण निराशाजनक होतं. याऐवजी शुभ रंगांचा वापर केला तर घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.